Majha Solapur news channel.
Delhi दारू धोरण प्रकरणात मोठी कारवाई करत अंमलबजावणी संचालनालयाने भारत राष्ट्र समितीच्या नेत्या के कविता यांना हैदराबादमधून अटक केली आहे. ईडी आता कविता यांना चौकशीसाठी दिल्लीला घेऊन जात आहे. के कविता यांच्या हैदराबाद येथील घरावर आज ईडीने छापा टाकला होता. त्यानंतर काही तासांनी त्यांना अटक करण्यात आली. कविता यांनी ईडीच्या काही समन्सकडे दुर्लक्ष केले होते. यानंतर ईडीने के कविता या तेलंगणातील विधान परिषदेच्या सदस्य आहेत आणि त्या पक्षाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या कन्या आहेत. या प्रकरणी ईडीने यापूर्वीच त्यांची चौकशी केली आहे. मात्र यावर्षी किमान दोनदा समन्स बजावूनही ती चौकशीसाठी हजर झाली नाही. लोकसभा निवडणुकीला अवघे काही आठवडे शिल्लक असताना कविता यांना अटक करण्यात आली आहे. तसेच एका व्हिडिओमध्ये कविता यांचा भाऊ आणि तेलंगणाचे माजी मंत्री के.टी. रामाराव हे ईडी अधिकाऱ्याशी भिडताना दिसत आहेत. कॅमेऱ्यासमोर ते एका अधिकाऱ्याचे नाव घेतात आणि कागदपत्रे दाखवतात आणि ईडीबद्दल म्हणतात, तपास संपला आहे आणि अटक वॉरंट बजावण्यात आले आहे. आणि आता ते म्हणत आहेत की कुटुंब आत येऊ शकत नाही. ते असेही म्हणत आहेत की त्यांच्याकडे कोणतेही ट्रान्झिट वॉरंट नाही, त्यामुळे त्या मॅजिस्ट्रेट समोर हजर राहू शकत नाही, परंतु त्यांना केस करायची आहे. एजन्सीने सर्वोच्च न्यायालयाला दिलेल्या आश्वासनाचे उल्लंघन केल्याचा आरोप राव यांनी अधिकाऱ्यांवर केला आणि म्हणाले, तुम्ही गंभीर संकटात आहात.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.